नमस्कार मंडळी, म्हातारपण म्हणजे केसांचं अकाली पांढरं होणं, शरीर कमकुवत होणं, दात कमकुवत होणं, गाल आतमध्ये जाणं, थकवा येणं, चेहरा निस्तेज होणं, पचनसंस्थेचा बिघाड होणं, डोळे कमकुवत होणं इत्यादी इत्यादी इत्यादी. या सर्व गोष्टी सामान्यतः म्हातारपणाची लक्षणे मानल्या जातात. पण आता तसं राहिलेलं नाही. अनेक तरुण तरुणी त्यांच्या तारुण्यातसुद्धा या लक्षणांना बळी पडत आहेत. तर एका बौद्ध कथेद्वारे हे समजून घेऊया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया हा व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही my boli Marathi news या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर आजची कहाणी सुरू करूया. मंडळी, एकदा महात्मा बुद्ध एका सम्राटाच्या दरबारामध्ये गेले आणि त्यांना विचारण्यात आलं, राजा मला सांगा तुमचे लोक कसे आहेत? राजाने उत्तर दिलं, हे प्रभू, तुम्ही दिलेल्या शिकवणींमुळे आपल्या लोकांमध्ये साठ वर्षांचे लोकही वीस वर्षांचे असल्यासारखे दिसतात. प्रत्येकाचं वृद्धत्वच थांबलं आहे असं दिसतं प्रभू. प्रत्येकजण निरोगी आहे. आपल्या राज्यात लोक बसून विश्रांती घेत आहेत, कारण आता कोणालाही औषधाची गरजच राहिलेली नाही. सर्वजण पूर्णपणे नि निरोगी आहेत. आपले लोक खूप आनंदी आहेत. मंडळी, आजची कहाणी खूप माहितीपूर्ण आहे, म्हणून ती शेवटपर्यंत ऐकायला विसरायची नाही. या कथेतून तुम्हाला कळेल की वृद्धत्व तरुण वयात का येतं. सर्वांना माहिती आहे की Gautam Buddha देखील एक सम्राट होते, परंतु त्यांनी सर्व गोष्टींचा त्याग केला आणि भिक्षू बनले. म्हणूनच आपण काय खावं, कोणत्या प्रकारची दैनंदिन दिनचर्या आपण स्वीकारावी याबद्दल त्यांना सर्व काही माहीत होतं. मंडळी, आज आपण महात्मा बुद्धांचे बारा महत्त्वाचे नियम शिकणार आहोत, किंवा तुम्ही म्हणू शकता की आज आपण जीवनाचे रहस्यच शिकणार आहोत. म्हणून मी तुम्हा सर्वांना नम्रपणे विनंती करते की संपूर्ण कथा काळजीपूर्वक ऐका, कुठेही स्किप करू नका आणि या बारा गोष्टी ऐकल्यानंतर त्या तुमच्या जीवनात लागू करा. जर तुम्ही या शिकवणी तुमच्या आयुष्यामध्ये लागू केल्या तर तुम्ही नक्कीच कधीही आजारी पडणार नाही आणि तुमचं वृद्धत्व तुम्हाला स्पर्शही करणार नाही. तुम्ही ते करू शकणार आहात. चला आता एका कथेद्वारे समजावून घेऊया, जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुमच्या मनामध्ये रुजेल आणि तुम्ही ती तुमच्या आयुष्यामध्ये लागू करू शकाल. तर चला कथेला सुरुवात करूया. फार वर्षांपूर्वी एका राज्यामध्ये भदरसिंह नावाचा एक राजा राहत होता आणि तो खूप दयाळू होता, न्यायी होता. त्याच्या दोन राण्या होत्या, त्या दोन्ही अत्यंत सुंदर होत्या. त्या स्वभावाने खूप चांगल्या होत्या आणि धार्मिक देखील होत्या. त्या त्याच्या स्वभावाचं सुद्धा पालनपोषण करायच्या. राजा इतका न्यायी होता की त्याच्या प्रजेला कधीही त्रास होत नव्हता. राजाने त्याच्या मंत्रिमंडळामध्ये नऊ मंत्री नियुक्त केले होते. प्रत्येकाला एका खात्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांना लोकांच्या खाण्यापिण्याची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यांना वेगवेगळी कामे सोपवण्यात आली होती. त्याला इतके कडक निर्देश होते की जो कोणी त्यांच्या कामामध्ये निष्काळजीपणा दाखवेल त्याला मृत्यूदंड दिला जात असे. म्हणूनच त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री खूप प्रामाणिक होते. जेव्हा जेव्हा राजाला न्याय द्यावा लागत असे तेव्हा तो कधीही कोणाशीही भेदभाव करत नसे. तो दोन्ही पक्षांच्या समस्या काळजीपूर्वक ऐकून घेत असे, तपासत असे, त्यांच्या समस्यांकडे बारकाईने लक्ष देत असे आणि जागेवरच योग्य निर्णय देत असे. अशा प्रकारे राज्याच्या संपूर्ण राज्यातील लोक खूप गरीब होते. दर आठवड्याला राजा राज्याचा दौरा करत असे आणि सर्व लोकांना बैठकीला बोलवत असे. तो प्रत्येक घरामध्ये किती धान्य आहे आणि कोणाकडे पुरेसं खायला आहे का यावर चर्चा करत असे. अशा प्रकारे राजाची व्यवस्था केली जात असे, ज्या त्यामुळे त्याची प्रजा समृद्ध जीवन जगत होती. त्याचे राज्य खूप चांगले चालत होते. संपूर्ण लोकसंख्या समृद्ध होती आणि या समृद्धीमुळे लोक नेहमीच राजाचं कौतुक करत असत. एके दिवशी एका सभेदरम्यान एक शेतकरी आणि त्याची पत्नी आले आणि म्हणाले, महाराज, आज आपल्याला एक मोठी समस्या सांगायची आहे. कृपया आमची समस्या तुम्ही सोडवा. राजाने विचारलं की मला सांगा नक्की काय झालं आहे. शेतकरी म्हणाला, मला दोन मुलगे आहेत आणि ते अजूनही दहा वर्षांचे आहेत. तो आधीच जास्तीत जास्त सव्वीस ते अठ्ठावीस वर्षांचा आहे, परंतु तो साठ वर्षांचा दिसतो. त्याचे केस गळत आहेत, त्याचं पोट बाहेर आलं आहे आणि तो खूप आळशी झाला आहे आणि कोणतंही कामसुद्धा करत नाही. आम आम्ही इकडून तिकडे अनेक औषधं वापरून पाहिली आहे, पण काहीही काम झालं नाही. राजा म्हणतो, ठीक आहे. तो त्याच्या मंत्र्याला त्या शेतकऱ्याच्या मुलाचा त्याच्या शाही डॉक्टरांकडून उपचार करण्याचा आदेश देतो आणि सर्व खर्च राज्याच्या तिजोरीतून केला जाईल असं सांगितलं जातं. मंत्री तेच करतो. मग शाही डॉक्टर शेतकऱ्याच्या दोन्ही मुलांवरती राज्याच्या तिजोरीतून उपचार करतो. अनेक दिवसांच्या उपचारानंतर शेतकरी सभेमध्ये येतो आणि म्हणतो, महाराज, काहीच आराम मिळाला नाही. माझा मुलगा तसाच आहे. राजा म्हणतो, ठीक आहे, आपण त्याबद्दल विचार करू. ही चर्चा चालू असताना त्याच गावातून एक पती पत्नी रडत होते आणि त्यांनाही हीच समस्या सोडवायची आहे. मग प्रश्नोत्तरे सुरू असतात. एक एक करून संपूर्ण गावातील अर्ध्याहून अधिक लोक आले. राजा गोंधळून गेला. त्याने ताबडतोब एका आपत्कालीन बैठक बोलवली. राज्यातील सर्व वैद्यांना बोलावून राज्यातील सर्व तरुणांना लठ्ठ दिसणारी समस्या काय आहे हे उघड करण्यास सांगितलं. लवकर कारवाई करावी आणि संपूर्ण राज्यामध्ये घरोघरी जाऊन कारण शोधण्यासाठी चौकशी करावी. सर्व प्रसिद्ध वैद्यांना बोलवण्यात आलं आणि नंतर एक आपत्कालीन बैठक घेण्यात आली आणि सर्व गोष्टींवरती चर्चा झाली. राजाने सर्व वेदांच्या शिकवणीचा आदेश दिला. त्याने त्यांना सांगितलं की तुमच्याकडे दहा दिवस आहेत. या दहा दिवसांमध्ये संपूर्ण राज्यातील प्रत्येक घरातील आजार शोधा. हा आजार कोणता आहे किंवा या आजाराचं कारण काय आहे. राजा म्हणाला, जो कोणी राज्यामध्ये या आजाराचं अचूक निदान करेल मी त्याला त्या वैद्याला योग्य बक्षीस म्हणून एक राज्य देईल. आता सर्व वैद्य पूर्णपणे मग्न झाले आणि दहा दिवस घरोघरी दिवस रात्र फिरून चौकशी करू लागले.
मग जेव्हा राजेशाही परिषद बोलावून बोलावण्यात आली तेव्हा सर्व राजेशाही वैद्य आणि संपूर्ण राज्यातील लोक एकत्र येतात. मग राजा प्रत्येक वैद्याला एक एक करून विचारतो. मग सर्व राजेशाही वैद्य आपलं मत व्यक्त करतात. महाराज, आम्ही आमच्या निष्कर्षानुसार लोकांची कसून चौकशी केली आहे आणि उपचार केले आहेत, परंतु कोणालाही आराम मिळत नाही. मग एक राजेशाही वैद्य उभा राहिला जो खूप म्हातारा होता. तो सुमारे एकशे पंचवीस किंवा एकशे तीस वर्षांचा होता. आम्ही आमच्या स्वतःच्या अनुभवावरून असा निष्कर्ष काढला आहे की आम्हाला वाटतं की आमच्या राहणीमानामध्ये आणि अन्नामध्ये काहीतरी समस्या आहे ज्यामुळे हे सर्व होत आहे, परंतु आमच्याकडे त्याचं अचूक उत्तर नाही आहे. तो म्हणाला. वृद्ध राजवैद्य यांच्या बोलण्याने राजा गोंधळून गेला. एक एकशे तीस वर्षांचा माणूस हे बोलत होता. राजा म्हणाला, यावर उपाय काय असेल? आता कृपया मला उपाय सांगा, कारण आम्ही गेल्या एक महिन्यापासून यांची काळजी करत आहोत. आमचे लोक गेल्या कितीतरी दिवसांपासून या समस्येने त्रस्त आहेत. कृपया आम्हाला उपाय सांगा. मग राजा वैद्य हात जोडून उभे राहिले आणि राजाला म्हणाले, राजा, कृपया आपल्या आप आम्हाला माफ करा, पण आमच्याकडे उपाय नाही. ते पुढे म्हणाले, या सर्व समस्यांचं निराकरण फक्त एकाच व्यक्तीकडे आहे. जर त्या व्यक्तीला आमंत्रित केलं गेलं तर तुमच्या राज्यातील सर्व समस्या दूर होतील, सर्व रोग कायमचे नष्ट होतील. त्याच्याशिवाय इतर कोणाकडेही फा यावरती उपाय नाही. राजा म्हणाल्या, वैद्यजी, आम्हाला लवकर सांगा, हे शुभ कार्य करण्यास उशीर करू नका. राज्यात कधी आमंत्रित करू? तेव्हा तो म्हणाला, माफ करा माझ्या राजा, तो कुठे राहतो हे आम्हाला माहीत नाही, पण तो कोणत्याही राज्यामध्ये उपदेश करत असावा. कृपया तुमचे सैनिक संपूर्ण राज्यांमध्ये पाठवा आणि बुद्ध कोणत्या राज्यामध्ये राहतात हे जाणून घ्या. तो कुठे उपदेश करत आहे? या समस्येवर फक्त त्याच्याकडेच उपाय आहे आणि इतर कोणाकडेही याचा उपाय नाही. राज्याच्या वैद्यकांकडून हे ऐकताच राजा त्याच्या सर्वात सक्षम मंत्र्याला आदेश देतो की बुद्धांना लवकरात लवकर शोधून त्यांना आदराने तुमच्या राज्यात आणा. हा आमचा कडक आदेश आहे. यासाठी आवश्यक असलेले सर्व हेर पकडले पाहिजेत आणि त्यांनी शक्य तितक्या लवकर बुद्ध सध्या कोणत्या राज्यात उपदेश करत आहे हे शोधून काढावं. तो नक्कीच येईल. त्याला आमचा संदेश पाठवा. त्याला सांगा की सम्राटाने त्याला बोलवलं आहे. जर तो आला नाही तर तुम्ही मला सांगा, मी स्वतः आमच्या समस्या घेऊन त्याच्याकडे जाईन. सर्व मंत्री ताबडतोब सर्व दिशांना पांगतात. खूप प्रयत्न आणि कठोर परिश्रमानंतर असं आढळून येतं की बुद्ध वरव दूरवर राजकीय प्रवचन देत आहेत. मंत्री तिथे जातात आणि बाबा बुद्धांना आदरांजली वाहतात आणि म्हणतात, प्रभू, आमच्या राजाने तुम्हाला बोलवलं आहे. आमच्या राज्यामध्ये एक एक गंभीर आजार आला आहे. कृपया तुम्ही आमच्यासोबत येण्यास पुरेस पुरेसं दयाळू व्हाल का? महात्मा बुद्ध खूप दयाळू आणि आनंदी होते. त्यांना एकच संदेश होता, या पृथ्वीवरील प्रत्येक जीव निरोगी आणि रोगमुक्त व्हायला हवा. कोणतंही कपट नव्हतं, दुःख नसावं. सर्वजण हसले. सैनिकांकडून हे ऐकताच ते म्हणाले, आपण ताबडतोब का जाऊ नये?
यासाठी महात्मा बुद्ध मंत्रीसह राज्यात येण्यासाठी निघाले. ते तयार आहेत आणि त्यांचे शिष्यही त्यांच्यासोबत येतात. राजा महात्मा बुद्धांचे त्यांच्या दरबारामध्ये स्वागत करतो. त्यांना आदराने आमंत्रित केलं जातं, त्यांना नमस्कार केला जातो. मग राजा महात्मा बुद्धांना म्हणतात, प्रभू, आमचे लोक खूप आनंदी आणि आहेत, परंतु आज त्यांच्यावरती एक मोठं संकट आलेलं आहे. जेव्हा त्यांच्यावर संकट आलं आहे तेव्हा असं समजा की आपल्यावरती ते संकट आलं आहे. हे लोक आपले स्वतःचे लोक आहेत, तर आपलं कुटुंबातील फक्त स्वतःचे लोकच नाही तर आपल्या कुटुंबातील हे सदस्य आहेत. कृपया त्यांच्या सर्व समस्या सोडवा. महात्मा बुद्धांनी राजाची स्तुती आधीच ऐकली होती. महा महात्मा राजाच्या विचारांनी आणि कल्पनांनी खूप प्रभावित झाले होते. ते हसले आणि राजाला म्हणाले, नाही, हे काहीच नाही, सर्व काही ठीक होईल. सर्व लोकांनी स्वतःहून या समस्या निर्माण केल्या आहेत. हे ऐकून राजा हसला आणि म्हणाला, प्रभू, ही खूप मोठी समस्या आहे आणि तुम्ही म्हणत आहात की कोणतीही समस्या नाही. मग राजा म्हणाला, ठीक आहे गुरुदेव, कृपया आमच्या लोकांना तुमच्या तुमच्या शक्य तितक्या मार्गाने सोडवा. हा एक शिष्य महात्मा बुद्धांसमोर उभा राहिला. महात्मा बुद्ध त्या शिष्याकडे बोट दाखवत शिष्य आणि दाखवतात आणि शिष्य म्हणतो, राजा, आम्हाला तुमच्या राज्यामध्ये एक मोकळी जागा द्या जिथे राज्यातील सर्व लोक एकत्र येऊ शकतील, जिथे मोकळं वातावरण असेल, जिथे नैसर्गिक सूर्यप्रकाश असेल, जिथे नैसर्गिक हवा असेल आणि सोनेरी वातावरणसुद्धा असेल. उद्या पहाटे चार वाजता लोकांवरती उपचार केले जातील, परंतु लोकांवर उपचार करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या राज्यामध्ये एक आदेश जारी करा. तुमच्या राज्यातील सर्व लोक आणि तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजे. उद्या प्रवचन सुरू होईल. हे प्रवचन बारा दिवस चालेल. बारा दिवसांसाठी एक एक करून प्रवचन दिलं जाईल. या बारा दिवसांमध्ये सर्व परिस्थिती बदलणार म्हणून राजा आनंदित झाला. फक्त बारा दिवसांमध्ये तर तो म्हणतो, ठीक आहे, जो काही खर्च येईल तो आमच्या तिजोरीतून दिला जाईल. मग शिष्य म्हणतो, महाराज, तुम्हाला कोणताही खर्च येणार नाही, रात खात्री बाळगा, फक्त तुमच्या प्रजेला एक कडक आदेश द्या. जो कोणी चार वाजेपर्यंत उठून तिथे येणार नाही त्याला शिक्षा होईल. राजाने हा आदेश लागू केला आणि म्हणाला, उद्या सकाळी सर्वांनी तिथे यावं. राजाने एक सुंदर सुंदर जागा निश्चित केली आणि म्हणाला, उद्या संपूर्ण लोकसंख्या त्या ठिकाणी येईल. काय आम्हीही बुद्धांच्या शिकवणी ऐकण्यासाठी आतुर आहोत. बुद्ध जे काही सांगतील ते पाळले जाईल. आमचे सर्व हेर प्रत्येकाच्या घरावरती लक्ष ठेवतील. जो कोणी त्याच्या शिकवणीचं पालन करणार नाही त्याला सभेत शिक्षा दिली जाईल. सर्व काही जाहीर केल्यानंतर संपूर्ण लोकसंख्या राजाला नमस्कार करते आणि म्हणते, नाही महाराज, आम्ही सर्व तिथे असू. सर्वजण बुद्धांना नमस्कार करतात आणि निघून जातात. त्या दिवसाची सभा संपली, पण बैठक पुढे ढकलण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी महात्मा बुद्धांना प्रवचन होतं. महात्मा बुद्धांचा प्रव प्रवचन ऐकण्यासाठी सर्वजण चार वाजता पोहोचले.
मग महात्मा बुद्धांनी आपल्या शिष्यांना इशारा केला आणि म्हणाले, लोकांना सांगा. त्यांचे शिष्य त्यांच्या आसनावरून उभे राहिले आणि म्हणाले, उद्यापासून जेव्हा ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजता सुरू होईल तेव्हा संपूर्ण राज्यातील लोकांनी त्यावेळी उठून मातीच्या भांड्यातून दोन ते तीन ग्लास कोमट पाणी प्यावं. जे हे पाळत नाहीत त्यांना आराम मिळणार नाही. हा महात्मा बुद्धांचा पहिला नियम होता. हा पहिला प्रवचन जे आहे ते पाळ पाळलंच पाहिजे आणि उद्या दुसरं प्रवचन दिलं जाईल. उद्या सर्वांनी या प्रवचनाचं पालन करावं. बैठक तिथे संपली. मग दुसऱ्या दिवशी सर्वजण वेळेवर पोहोचले. महात्मा बुद्धांनी सर्वांना विचारलं की काय झालं, किती लोकांनी ते पाळलं? सर्वांनी हात वर केले आणि सर्वांनी म्हटलं, आम्ही ते पाळलं आहे आणि आज आम्हाला खूप आराम मिळाला आहे. आमचे पोट पूर्णपणे स्वच्छ झाले आहे. आमचं शरीर हलकं आणि निरोगी वाटत आहे. मग बुद्ध आपल्या शिष्यांना म्हणतात, आता दुसरी शिकवण अशी आहे की प्रत्येकाने चालावे. आणि किती चालावे? दोन ते तीन किलोमीटर. मुले आणि तरुण धावतील आणि चाळीस ते पन्नास वयोगटातील सामान्य लोक वेगाने चालतील. प्रति सेकंद एक पाऊल, प्रति मिनिट साठ पावले चालतील. जर ते धावू शकत नस असतील तर ते धावतील. तुम्हाला खूप वेगाने धावण्याची गरज नाही आहे. तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार फक्त दोन ते तीन किलोमीटर चालावं लागेल. दुसऱ्या दिवसाची शिकवण ही होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा बैठक सुरू होते. पुन्हा बैठक आयोजित केली जाते. तो सर्वांना विचारतो, तुम्ही पहिले दोन दिवस केले का? सर्वजण हात वर करून म्हणतात की हो, आम्ही केलं. शिष्य विचारतो, तुम्हाला कसं वाटलं? तर मग लोक म्हणतात की गुरुवर्य, मला कोणताही आजार नाही. पुन्हा शिष्य म्हणतो, आता प्रत्येकाने योग आणि प्राणायाम करावं. प्रत्येक जण प्राणायाम करेल, ज्यामध्ये अनुलोम विलोम अनुलोम विलोम कसं करायचं, सूर्य प्राणायाम कसं करायचं याचा समावेश आहे. शिष्याने सर्वांना हे सर्व समजावून सांगितलं की प्रत्येकाने दररोज किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे याचा सराव करावा. त्या दिवसाची बैठक संपली. दुसऱ्या दिवशी सर्वजण उपस्थित राहिले. बैठकीनंतर सर्वांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल विचारण्यात आलं. सर्वजण म्हणाले, आता मला असं वाटतं की मला अजिबात आजार नाही, मला अलार्म लावण्याची गरज नाही, मला चार वाजता उठण्याची गरज आहे, मला आपोआपच जाग येते, माझे डोळे आपोआप उघडतात. हे ऐकून राजा खूप आनंदित झाला. एवढा मोठा चमत्कार कोणत्याही खर्चाशिवाय आपले लोक बरे होत आहेत. राजाने लगेच महात्मा बुद्धांना नमस्कार केला आणि त्यांना म्हटलं, तुम्ही आमच्या राज्यात राहा, कुठेही जाऊ नका. महात्मा बुद्ध हसले, कारण त्यांची कामं तर सगळीकडे चालत असायची. आता प्रत्येकाने प्राणयोगाबद्दल सर्व काही शिकलं आहे. आता प्रत्येकाने तीनशे ग्रॅम सफरचंद खावेत. तुम्ही जास्त खाऊ शकता पण कमी नाही. त्यानंतर प्रत्येकजण आपापले काम करेल आणि दिवसभराचं काम जे आहे ते संपवेल आणि बैठकसुद्धा संपवेल. दुसऱ्या दिवशी प्रत्येकजण परत येतो आणि त्यांना विचारलं जातं की त्यांना किती आराम मिळाला. प्रत्येकजण म्हणतो, मी पूर्णपणे झा बरा झालो आहे. शिष्य म्हणतो, नाही, अजूनही काही काम बाकी आहे. शिष्य म्हणतो, अजून अर्धा नियम बाकी आहे.
जेव्हा तुम्ही संपूर्ण नियम पाळाल तेव्हा तुम्ही कोणत्याही आजारापासून मुक्त व्हाल. वृद्धत्व नाहीसे होईल, तुमची पुरुषी शक्ती अबाधित राहील, आपल्या महात्मा बुद्धांप्रमाणे तुमचा चेहरा तेजस्वी होईल. मग तो म्हणतो, एका पुढची सूचना काय आहे? उद्या सकाळपासून सर्वांनी सकाळी सात वाजेपर्यंत सफरचंद खावेत. शिष्य पुढची सूचना देतो आणि म्हणतो, तर सर्वांनी सात ते आठ किंवा सात किंवा मग आठ वाजेपर्यंत जेवलं आहे. त्यानंतर दोन तासांनी सर्वांना पोटभर जेवावं लागेल नेहमीप्रमाणे. आणि जेवल्यानंतर काय करायचं ते सुद्धा ऐका. जेवल्यानंतर सर्वां जेवणामध्ये सर्वांनी रोटी खावी लागेल, मल्टीग्रेन रोटी म्हणजेच मिश्र रोटी. तर म्हणतात की त्याच्यामध्ये गहू राहणार नाही, गहू चांगली गोष्ट नाही. प्रत्येकाला या तीन गोष्टींनी रोटी बनवायची आहे, बाजरी, मका आणि हरभरा. प्रत्येकाच्या ताटामध्ये रोटी आणि एक वाटी डाळ, देशी तूप, एक वाटी मिश्र भाज्या असतील. साग ऋतूनुसार असेल. हंगामी भाज्या चांगल्या असतात, फक्त त्या खाण्यायोग्य असतात. हंगामी नसलेल्या भाज्या खाऊ नयेत. हंगामी नसलेल्या भाज्या स्टोअर रूममध्ये साठवल्या जातात, ज्या बऱ्याच काळापासून ठेवलेल्या असतात. खाल्ल्यानंतर तीस मिनिटांनी प्रत्येकाने एक वाटीभर दही खावं. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये हे समाविष्ट केलं तर जेवणानंतर अर्धा तासानंतर तुम्ही दही किंवा गूळ खाल, तुमचं अन्न सहज पचेल. मग शिष्य म्हणतो, हा आजचा उपदेश होता, तो संपला आणि उद्या सर्वजण त्याचं पालन करतील. सर्वजण आनंदाने घरी जातात. सर्वजण सूचनानुसार उपदेशाचं पालन करतात. मग दुसऱ्या दिवशी एक बैठक आयोजित केली जाते आणि उपस्थित असलेल्या सर्वांना विचारलं जातं की त्यांना किती आराम मिळाला आहे. लोक म्हणतात, प्रभू मला कोणताही आजार नाही, मी पूर्णपणे बरा झालो आहे, मी कधीच आजारी पडू शकत नाही. ते आनंदी होतात आणि म्हणतात, फक्त अन्नानेच सर्वांना बरं केलं आहे, अन्नाने सर्वांचे आजार बरे झाले आहे. हळूहळू असे वाटेल की वाटले की प्रत्येकाचा लठ्ठपणा देखील स्वतःहून नाहीसा होत आहे. मग तो म्हणाला, थांबा, अजूनही काहीतरी शिल्लक आहे. पुढे काय होते ते ऐका. प्रथम शिष्य तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकांनी एकाच वेळी खाणं किंवा पिणं टाळ टाळावं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला गिळण्यास त्रास होत असेल तर तुम्ही मधल्या काळात थोडंसं पाणी पिऊ शकता, पण एकाच वेळी एक ग्लास पाणी पिऊ नका. तुम्ही जेवणाच्या एक तासानंतर तुम्हाला हवं तितकं पाणी पिऊ शकता. आता समजा सर्वांनी दहा किंवा अकरा वाजेपर्यंत जेवण संपवलं असेल, सर्वांना भूक लागेल म्हणून चार किंवा पाच वाजता तुम्ही प्रत्येकाने एक प्लेट सॅलड घ्यायचं आहे आणि तुमच्या वजनानुसार सॅलड घ्या. उदाहरणार्थ, जर तुमचं वजन पन्नास किलो असेल तर तीनशे ग्रॅम घ्या. जर तुमचं वजन साठ किलो असेल तरीसुद्धा तीनशे ग्रॅम घ्या. जर तुमचं वजन सत्तर किलो असेल तर मग तुम्ही चारशे ग्रॅमच्या सॅलडमध्ये घेऊ शकता. सॅलडमध्ये काय असेल, गाजर, बीट, मुळा, टोमॅटो, आलं, तीन चार लसूण पाकळ्या असतील आणि चवीसाठी तुम्ही काळं मीठ जे आहे ते किंवा भाजलेलं मीठ जे आहे ते घालू शकता. तुम्ही सॅलड खाण्यापूर्वी काहीही खाऊ किंवा पिऊ नये. आधी सांगितल्याप्रमाणे ते पाळा आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी बघा. बैठक संपते आणि सर्वजण घरी जातात आणि सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करतात.
दुसऱ्या दिवशी पावणे एक वाजता सर्वांना विचारलं जातं, तुम्हाला कसं वाटलं आहे, तुमचं शरीर कसं वाटत आहे? सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य होतं आणि प्रत्येकाचा चेहरा तेजाने चमकतो, जणू त्यांचं वृद्धत्व थांबलं आहे. मग राजासुद्धा आनंदित होतो. राजा महात्मा बुद्धांच्या चरणी जातो, साष्टांग दंडवत दंडवत घालतो आणि म्हणतो, धन्य प्रभू, तुम्ही फक्त खाऊन सर्वांना बरं केलं आहे. राजा म्हणतो, थांबा महाराज थांबा, सर्व शिकवणी अजूनही शिल्लक आहे. मी शिकवणी पूर्णपणे समजावून सांगितल्यावर मग आपल्या प्रभूप्रमाणे कोणताही आपल्याला प्रभूप्रमाणे कोणताही आजार होणार नाही, कोणीही कधीच म्हातारं होणार नाही. राजा म्हणतो, मला लवकर सांग गुरुदेव, सांगा गुरुदेव, लवकर सांगा, आपल्या सर्व काही ऐकण्याची गरज आहे. मलाही ते जाणवतं, जणू मलाही कोणतेही आजार नाही. मी आता फक्त सव्वीस वर्षांचा आहे. मग ते आपल्याला रात्री काय करावं ते सांगतात. प्रत्येकाने सूर्यास्तापूर्वी जेवण करावं, कारण जेव्हा सूर्यप्रकाश आपल्या पोटावर पडतो तेव्हा आपली पचनसंस्था अधिक काम करते. जेव्हा सूर्यप्रकाश हळूहळू कमी होतो तेव्हा आपली पचनसंस्था काम करणं थांबवते. म्हणूनच ऋषी सूर्यास्ताच्या एक तास आधी जेवत असत. याचे दोन फायदे असत. जेव्हा तुम्ही सूर्यास्तापूर्वी जेवता तेव्हा तुमचं अन्न पचायला सुरुवात होते आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुमचं अन्न तीन ते चार तासांमध्ये पूर्णपणे पचलेलं असतं. तुम्ही चांगले झोपाल आणि जर तुम्ही उशिरा झो जेवला तर तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करता. म्हणून तुम्हाला लवकर झोप येणार नाही. तुम्हाला तुमच्या पोटात चांगलं जेवावं लागेल. रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या एक तास आधी खाल्लं पाहिजे आणि तुम्ही जे खावं ते म्हणजे धान्य किंवा मग भाज्या आणि हंगामी भाज्या आणि वेगवेगळे धान्य. खाण्यासारख्या आणखी दोन गोष्टी आहे की ती खावं फक्त थोड्या प्रमाणामध्ये. याचा अर्थ तुम्ही हलकं अन्न खावं, जणू काही तुम्ही खाल्लं नाही तर एक तासानंतर एक ग्लासभर तुम्ही दूध पिऊ शकता. त्यात तीन ग्रॅम हळद घालू शकता. हळद ही शुद्ध घरगुती असावी, बाजारातून आणलेली नसावी. ती उकळा आणि थंड झाल्यावर हळदीचं दूध तुम्ही पिऊ शकता. तुमचे आजार बरोबर बरे होतात. ते खूप शक्तिशाली आहे. आता प्रत्येकजण याचं अनुसरण करेल आणि त्याचं अनुकरण करेल. यानंतर दूध पिल्यानंतर लगेच झोपू नका. दूध पिल्यानंतर तुम्ही फक्त एक ते दोन तास थांबायचं आहे रात्री दहा वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर तुम्ही झोपू शकता. जेव्हा तुम्ही रात्री दहा वाजता झोपाल तेव्हा तुम्हाला खूप चांगली झोप येईल, तुमचं सर्व अन्न पचलं जाईल आणि जेव्हा तुम्ही चांगली झोप चांगली झोप घ्याल तेव्हा सकाळी तुम्हाला चारला बरोबर जाग येईल. तुम्हाला कोणत्याही ताण किंवा आजार होणार नाही. शेवटी शीर्षक म्हणते, काळजीपूर्वक ऐका. प्रत्येकाला वर्तमानामध्ये जगायचं आहे, प्रत्येकाला मुलांसारखं जीवन जगायचं आहे. भूतकाळाची किंवा भविष्याची काळजी करू नका. आज जे आहे त्यात आनंदी राहा. भविष्यात काय होईल याची काळजी करू नका आणि मग तुम्हाला कोणताही आजार होणार नाही. म्हणून हे सर्व नियम पाळावे लागतील. आणि आणखी एक गोष्ट, बाहेरचे अन्न कधीही खाऊ नका. तुम्ही जे काही खात आहात ते शुद्ध अन्न घरीच तयार करा, कारण बाहेरील अन्नात खूप भेसळ असते. जो कोणी या शिकवणींचे पालन करतो तो कधीही म्हातारा होणार नाही आणि कधीही आजारी पडणार नाही. प्रत्येकजण हा नियम पाळेल. मग एक महिन्यानंतर येथे एक बैठक आयोजित करण्यात आली.
आणि अशा प्रकारे सभेतील सर्वजण उपस्थित राहतील आणि अशा प्रकारे वेळसुद्धा निघून गेली. एका महिन्यानंतर महात्मा बुद्ध पुन्हा राजाकडे पोहोचले. राजाने धावत जाऊन त्यांचे स्वागत केले. आदराने त्यांना त्यांच्या राजदरबारात आमंत्रित केलं. या गुरुजी, हे तुमचे राज्य आहे. महात्मा बुद्धांनी हसून म्हणालं, मला सांगा राजन, तुम्ही सर्व कसे आहात? तुमचे लोक कसे आहेत? राजा म्हणाले, प्रभू, तुम्ही दिलेल्या शिकवणींमुळे सर्वजण अगदी आनंदित आहे. जे लोक साठ वर्षांचे होते ते आता एकवीसचे दिसत आहेत. सर्वांचं वृद्धत्व थांबलं आहे. आमच्या संपूर्ण राज्यातील लोक बसून विश्रांती घेत आहेत, कारण आता कोणालाही औषधाची सुद्धा गरज नाही आहे. सर्वजण पूर्णपणे निरोगी आहेत. आमचे लोक खूप आनंदी आहेत. मंडळी, आरोग्यासाठी तुम्हाला महात्मा बुद्धांच्या बारा शिकवणी कशा वाटल्या? जर तुम्ही सहमत असाल तर कृपया मला कमेंट तशी करू शकता. धन्यवाद.